आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवली तेही अगदी माफक दरात हॉस्पिटल विवेकानंद नेत्रालय आणि डोळ्यांचे ऑपरेशन विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया डोळे तपासणी चष्मा तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर प्रहार कार्यालयाच्या शेजारी सनराइज टॉवर श्रीधर नाईक चौक मुंबई गोवा हायवे वर कणकवली संपर्क क्रमांक पन्नास चौऱ्याऐंशी त्र्याण्णव पंधरा चौऱ्याऐंशी शून्य आठ ऐंशी पस्तीस छत्तीस आणि शून्य तेवीस सदुसष्ट तेवीस एकोणचाळीस तेहत्तीस महावितरणच्या बेजबाबदारपणामुळे कर्मचाऱ्यांना भोगावं लागतंय कंत्राटी कर्मचाऱ्यांची जबाबदारी कुणाची हे स्पष्ट केले जात नाही त्यामुळे अशा घटना सहन केल्या जाणार नाही आमचं जा अंत पाहू नका सोडणार नाही असा इशारा जिल्हा नियोजन सदस्य तथा कंत्राटी कामगार नेते अशोक सावंत यांनी दिलाय जबाबदारी मला सांगा हा काय असते काय मला सांगणार होय की नाही नाही चढवायचे असते कॉन्ट्रॅक्टर नाही म्हणून सांगतोय तुमचं म्हणत नाही चढवायचे काम ह्या कामगारांना वर चढवायची जबाबदारी आहे ते कॉन्ट्रॅक्टर सांगतो आपली नाही हे कॉन्ट्रॅक्टर घेतात ना त्यासाठी कामगारांची जबाबदारी कोणती हे घेतात हा ते वर चढवायची जबाबदारी तुमचे तज्ञ माणूस असल्याशिवाय तुम्ही चढवता मला एक सांगा हे किती वेळा होत्या जवळजवळ सात का आठ हे आपले हे झाले त्याच्यानंतर बारा ते पंधरा पोरगे आज असे पडले हे झाले आहेत कुठे ते डिसिजन घ्यायला पाहिजे की ना तुम्ही त्याला आता बघितणार तू येणार हे होणार नाही जाणार नेरोध्यात माहीबा आहे फॅमिली आहे जिल्ह्यामध्ये झाल्या जवळ जवळजवळ नौकेशी नौकेशी हे बाय काय बोलतो काय वाटतं तुम्हाला महावितरणला हा विषय समोर मी पालकमंत्र्यांच्या आणि कलेक्टर समोर ठेवणार आहात ज्याचे जिल्हा नियोजन दे बैठक त्या दिवशी मी हा विषय ठेवणार आहे जिल्ह्यामध्ये जे अपघात झाले आणि काय कोण आहे ना मला झाल्यानंतर तो की काम मंत्र माझा काय नाही झाला तर विषय केला स्वच्छ सांगा महावित्र म्हणून तुमची जबाबदारी सांगा जबाबदारी घ्या यांच्या काय असेल तुमची जबाबदारी व चढवायची आहे चढवा असताना तज्ञ वायरमन दिला पाहिजे ना त्याच्या बरोबर बरोबर का नाही तज्ज्ञ वायरमन दिला पाहिजे मग तज्ञ वायरमन तुम्ही देता तज्ज्ञ वायरमन विषय समजून घे ना मी काय बोलतो ते आता बोलू तुकीच आहे का हा तुम्ही त्यांनी तज्ञ वायरमन देत नाही आणि त्यांना जबाबदारी घेत नाही जबाबदारी घ्यायची कोणी हा नाहक महावितरण ना विषय अजिबात तुम्ही घेत नाही कोणीतरी करा याच्याबद्दल फिक्स करायला पाहिजे ना मला सांगा ना किती वेळा सहन करायचं तुमचं टोटल विषय आहे तो तुम्ही आज पहिला करायला हाय असं करून द्यायचं पण हा विषय मला तुम्ही सांगा काय करणार तुम्ही ते तुम्ही चढवणार की नाही चढवणार हा विषय होऊन दे काय तो दोघां सांगितलं पाहिजे ना आम्ही तर म्हणून तुम्ही अधिकारी आहात बरोबर आणि बरोबर का तुम्ही तुम्ही बोलतोय आता या तुम्ही जबाबदार आहात ना मग तुम्ही तुम्हीच सांगा नाही तर वाटायकर सांगून दे काय तो निर्णय ते होऊन दे ना काय तो मला काय विषय आहे मला त्याचं दुकामाच होता ह्याच्यानंतर आणि चढवताना तुमच्या विनोद पाटील साहेबांना मी बोलतो विनंती करतो तुम्हाला एक अशा ठेवा एक तर तुम्ही चढवा पण तज्ज्ञ वायरमन असल्याशिवाय चढवू नका पावसाचे दिवस आहेत करंट कुठून येतो आता मला सांगा तो म्हणतो मांड्यावाला पण आता मी भेटून आलो तू म्हणता मी बंद केलेला इन्व्हर्टर कोणी किंवा काय चालू झालं असेल झालं असेल मला सांगा ते नजिबाचा विषय असेल आणि तिने तिने पण सुरक्षा स्वतःची घेतली पाहिजे मला मान्य आहे पण लाईन डायरेक्ट चालू जाऊ तुमचा तुमचा धंद्या मार्फत द्या ना तुम्ही लाईनवर त्याला जाऊन जबाबदारी घ्या तुम्ही आता जबाबदारी घेत म्हणणं जिल्ह्यात चालू देणार नाही घरात त्यांच्या कमवणारा तोच असतो एकटा एकटा तोच असतो ना घरात त्याच्या एकटा तो असतो त्याच्यावर त्याचं कुटुंब असतं आई वडील आहेत भाऊ किती कुटुंब मी तुम्हाला आज सांगतो जवळजवळ नऊ केशी झाल्या नऊ पोरं महेश झाली मला सांगा उगाच उगाच नको आत्ती करू नको उदय होईल तुम्ही कुठेतरी डिसिजन घ्या माझं स्पष्ट म्हणणं आहे तुम्ही संबंधी संबंध सगळे अधिकारी बसून ए सी एक्झिक्युटिव्ह डीवाय सगळे बसा आणि निर्णय घ्या हे लोकांना तुम्ही चढवताय आणि आज बघा आज नुसता पाऊस चालू झाला आहे तो दोन पेशंट झाले आज तुमचा पगार मिळणार किती तो कुटुंब चालवणार किती काय माहिती साहेब मात्र बरोबर नाही ना मी आता सांगताय तो बरोबर नाही नॉर्मल अहो नॉर्मल सोडून द्या विचार त्याची पुण्याही आहे पूर्वजांची पुण्याही म्हणून तो आहे असे वाटत आहे त्या जिल्ह्यामध्ये नऊ केसी झाल्या मयत झाले काहीतरी डिसिजन आलं पाहिजे जिल्ह्यामध्ये तुमची बैठक ही असते ना महिन्याला एसी त्या बैठकीत ठरवा या कामगारांचा काय करायचं घरी ह्या सहाशे सातशे कामगार आहेत बोलू हा जिल्हा चालतोय बरोबर आहे का चुकीचं मला सा सांगा तुम्ही बरोबर नाही हो ते मला सांगा ना मग एवढा जिल्हा चालवतोय एवढा तुम्हाला फायदा होतोय त्याप्रमाणे त्याला पगार मिळत नाही पण उद्याचं काही तू रिटायर झालं म्हणजे पेन्शन पेशन काय मिळणार नाही वेगळी पेन्शन किंवा काय मिळणार आहे का दुखापत झाल्यानंतर इन्शुरन्स आणि पी काय मिळेल तोच विचारायचा पण ज्याच्या कुटुंबावर त्याचं स्वतःच घर चालते ते घर बंद पडते एवढं घर बंद पडत ना बरोबर नाही ना तुमचं हे धोरण प्रत्येकपणाने आम्ही सांगणार किती तुमच्या आमच्यासमोर वाईट नाही पण लक्षात ठेवा ह्या जिल्ह्यातला जो जो कामगार आहे तो आमचा कोणतरी आहे आमचा भाऊ आमचा नातेवाईक कोणतरी कोणाचा नाही कोणाचा हा मित्र आहे कोण नाही कोण आहे आणि पंधरा वर्ष आम्ही ते त्यांना सांभाळून करतो आहे आणि तुम्हाला कुठे ती वसुली करून देतात बिलं तुमची बजावतात एवढी ज न होणारी वसुली म्हणजे जो पैसा मिळवून देतात महावितरणला तो हे सगळे कामगार तुम्हाला बदल देतात आता माझाच स्पष्ट म्हणणं आहे कामगार एक दिवस बंद राहिले चालेल का जिल्हा मला सांगा चालेल का मला सांगा ना तुम्ही चुस्पष्ट सांगा मला तुम्हाला आता तुम्ही त्यांच्या वतीन बोलतो आहे विनोद पाटील मोहिते आणि जे आता बदलून गेले आहेत ते त्या एक्झिक्युटिव्ह सगळ्यांना विनंती करा की तुम्ही कुठेतरी हा निर्णय घ्या काय तर कुठेतरी उतरेक होईल तुम्ही जबाबदारी झाड प्रत्येक वेळा ढगलून देता कोणीतरी कॉन्ट्रॅक्टर घेऊ तुम्ही दोघांनी करा दोघांना घ्या ना काय ते करा कोणीतरी घ्यायचे बाहेर जाऊ तरी फिक्स हट्टा एवढा मोठा गाज मय दोघाच पोरं त्यांना न्याय भेटला पाहिजे आणि न्याय मिळेपर्यंत आजपर्यंत आम्ही आहोत जिल्ह्यातले सगळे आहे नारायण राणे स्वतः या विषयात पहिल्या दिवसापासून पगार जेव्हा मिळत नव्हता पंधरा वर्षापूर्वी तेव्हा नारायण राणे पगार अडीच तासात ता दिला पाच ता लाख रुपये चौऱ्याऐंशी लाख रुपये टकलेले चौऱ्याऐंशी लाख रुपये पाच महिन्याचा थकबाकी झालेला अडीच तासात नारायण राणे साहेबांनी दिला पगार तसाच पोर्यंत पाच महिने घर तांदूळ होते घरात आणि पंधरा वर्ष आम्ही सांभाळतोय कुठलंही त्यांचा विषय काय नाही युनियन नाही काय नाही आम्ही सगळी फक्त चित्तूर जिल्ह्याची युनियन म्हणून आम्ही चालवतोय कुठला पक्ष नाही नाही विषय लक्षात ठेवा हे आमच्याच कोणतरी का हे काय आमच्या कुटुंबातले कोणतरी कामगार आहेत अशा नात्यानं आम्ही चालवतोय आम्ही स्पष्ट बोलतोय तुम्हाला त्याच्यानंतर मिटिंग होईल साहेबांकडे मिटिंग लावायला सांगा आपण तुम्ही मिटिंग मध्ये मांडा हा विषय आणि हा विषय त्याला न्याय भेटला पाहिजे विनाकारण त्यांना चढवू नको आणि चढवायचं असेल तर तेवढं त्यांना प्रशिक्षण द्या तो तज्ज्ञ व्हायला पाहिजे मग तुमचा तज्ज्ञ वायमन त्याच्या त्याच्या हाताखाली ठेवून काम करून घ्या प्रत्येक वयाला तुम्ही हे विषय घडल्यानंतर मी ताबडतो बघा आता किती दोन्ही ठिकाणी मी भेटलेली अजिबात सोडणार नाही विषय आले मॅडम लक्षात याला चव्हाण साहेबांना नाव सांगा ना कोर्टात गेले म्हणून मी थांबलो आहे पण तिथे येणार होतो मी तर त्यांच्यासाठी बोलत नाही तुमच्या विरोधात बोलत नाहीये ना पण कुठेतरी त्याला वाचा फुटली पाहिजे या घरातल्याच जो एकत्र काम गेला कामगार घर उपाशी राहते लक्षात ठेवा तर ना तुम्ही नाही बोलून देत कुटुंबावर काय परिस्थिती त्याच्यानंतर नंतर कोण त्याची जबाबदारी नाही घेत जेव्हा घडतात तेव्हा सगळे येतात

एक पोलवरून पडला तिथे आहे तो या ठिकाणी सावंतवाडीतमध्ये हा पोलवरून पडला हा इकडे आल आला आहे आता महावितरणचे कर्मचारी या ठिकाणी आले आहेत परंतु या ठिकाणी मी जी चौकशी केली असता वेळेप्रमाणे कोणी जबाबदारी घ्यायला तयार नसतात या ठिकाणी जेव्हा घटना घडते तेव्हा ज्याच्यावर प्रसंग येतो त्या कुटुंबाचा तो प्रथम घरातलाच कमवणारा असतो आणि जेव्हा ही घटना घडल्यानंतर त्यांना कोण वारस राहत नाही आता आम्ही तसंच अधिकारी वर्गांना आता भेट दिल्यानंतर मी अधिकारी वर्गांना स्पष्ट सांगितलं आहे की तुम्ही आता ए सी एक्झिक्युटिव सगळे अधिकारी संबंधित अधिकारी बसा आमचा तुमच्यावर कुठचा राग नाही परंतु कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे दरवेळेला हा विषय घडत असतो आणि त्याला न्याय मिळत नाही म्हणून तुम्ही आता संपूर्ण आपले ए सी साहेब तसे एक्झिक्युटिव्ह साहेब दोन्ही जिल्ह्याचे आणि ए डी वाय हे सगळे बसून हा एक तातडीने तुम्ही निर्णय घ्या की या ठिकाणी या कामगारांची भविष्यासाठी काहीतरी विलास केला पाहिजे हा विषय जिल्हा नियोजनमध्ये मांडला पाहिजे संपूर्ण जिल्ह्याची यंत्रणा याच्याबरोबर आहे साडेपाचशे कामगार काम करत आहेत परंतु आज साडेपाचशे कामगार काम, काम करत असताना प्रत्येक कामामध्ये अग्रसर असतात वसुली करायला असतात कुठले घडलं तुटलं बिटलं वादळाला बिळळा तोकते वादळ असू दे इतर कुठची वादळ झाली तर हे कामगार मनापासून काम करत असतात उपाशी राहून काम करतात बारा एक एक दोन दोन वाजेपर्यंत रात्री काम करत असतात म्हणून त्यांना कुठेतरी न्याय भेटला पाहिजे आम्ही माझी मागणी आहे आणि ह्या एक महिन्याची त्यांना मी मुदत दिलेली आहे एक महिन्याच्या मुदतीत त्यांनी हा निर्णय घेतला पाहिजे आणि कुठे अपघात घडलात तर माझी अशी मागणी आहे की तज्ज्ञ वायरमन खाली उभा पाहिजेत तर हे चढवा कॉन्ट्रॅक्टरला विचारलं ह्याला चढवायचे अधिकार आहेत का तुम्हाला तर त्यांनी स्पष्ट सांगितलं आम्हाला वर चढवायचे अधिकार नाही कॉन्ट्रॅक्टर बोलला नंतर का महावितरणच्या संबंधित अधिकाऱ्यांना विचारला यांना वर चढवायचे अधिकार आहेत काय ते अधिकारी पण बोलले यांना वर चढवायचे अधिकार नाही मग मत तुम्ही मातला एसींकडे बसून हा एक महिन्यात निर्णय घ्या की यांना वर चढवायचं की नाही चढवायचं कारण हे तज्ज्ञ नसल्यामुळे हे फक्त कंट्राटी कामगार हे शिकाऊ आहेत हे मदतनीस आहेत आणि मदतनीसाचं ते काम करत असताना त्यांना फक्त मदतनीसांची जबाबदारी असते तो जो तज्ज्ञ वायरमंड असतो याच्या हाताखाली त्यांनी काम करायचं असते म्हणून आम्ही त्यांना तशी विनंती करी नाहीतर तर जिल्ह्यामध्ये सर्व कामगार एकवटून आम्ही सीनकडे आम्ही बसून न्याय मागणार आहोत सध्या ही घटना संपूर्ण महाराष्ट्रामध्येच घडते आहे म्हणून हा संपूर्ण महाराष्ट्राचा विषय आहे सिंधु जिल्ह्यामध्ये जरी घटना घडल्या तरी महाराष्ट्राचा विषय आहे म्हणून आम्ही आदरणीय या जिल्ह्याचे नेते आणि खा नवनिर्वाचित ह्या खासदार आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेबांकडे हा विषय आम्ही मांडणार आहे तसेच ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस पंडित उप उप मुख्यमंत्री यांच्याकडे पण हा विचार आहे आणि आम्हाला न्याय ह्या मुलांना सर्व कंटाटी कामगारांना न्याय मिळवून देणार एवढं आमचं ध्येय आहे आमचं दिवसभरातील सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटलाइट युट्यूब चॅनल